करणाऱ्यांनी कायम मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल अशा धमक्या दिल्या, मात्र मुंबई महाराष्ट्रापासून कोणी वेगळी करू शकणार नाही. उलट बाहेर गेलेला मराठी माणूस मुंबईमध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय असं ते म्हणाले. एक लाख गिरणी कामगारांना घरं देणार अशी घोषणाही त्यांनी केली. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा आज मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं झाला. या मेळाव्यात बोलताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधान अशा सर्वांवरच टीका केली आणि मुंबई महापालिका निवडणुका घेण्याचं आव्हान दिलं. शेतकऱ्यांवरती अतिवृष्टीमुळे आलेल्या संकटाचा उल्लेख करत उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत देत नाही असा आरोप केला. आपल्या काळामध्ये आपण कर्जमुक्ती केली होती आणि कालबद्ध पद्धतीनं ती अंमलातही आणली होती. या सरकारनं मात्र कर्जमुक्ती केलीच नाही असं सांगत सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी त्यांनी केली. राज्य सरकारच्या जनसुरक्षा कायद्यावरती टीका करताना सरकारला विरोध करणाऱ्या सरकारवरती टीका करणाऱ्यांना तुरुंगात टाकण्यासाठी हा कायदा आहे असा आरोप त्यांनी केला. सोनम वांगचूक याचं उदाहरण देत आपला हक्क मागणं हा मोदी सरकारच्या काळामध्ये देशद्रोह ठरतो असा आरोप त्यांनी केला. भाजपला प्रशासन चालवता येत नाही अशी टीकाही त्यांनी केली. मणिपूरमध्ये मोदी गेले मात्र तिथल्या पीडितांचे अश्रू त्यांना दिसले नाहीत असा टोलाही ठाकरे यांनी लगावला. संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली असताना ज्या उद्देशानं संघ स्थापन झाला त्याला आता विषारी फळं लागली आहेत असा आरोप करत मोहन भागवतांना त्यांनी सवाल केला. भाजपा एकीकडे हिंदू मुस्लिम राजकारण करतं, मात्र मोहन भागवत हिंदू मुस्लिमांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात, हा विरोधाभास त्यांना मान्य आहे का असंही ते म्हणाले. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊन दाखवाव्यात असं आव्हान भाजपाला देत सत्तेत आल्यावरती महापालिकेतल्या प्रशासकीय भ्रष्टाचारावरती श्वेतपत्रिका काढू असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
जवळपास सव्वा दोन लाख कोटीच्या तुटीमध्ये आणि खड्ड्यामध्ये टाकलेली आहे. सहन करायचं आपण, बघत बसायचं आपण? आणि निवडणूक घेऊ शकतील असं मला वाटत नाही, कारण लोकप्रतिनिधी ज्या दिवशी सभागृहात जातील त्या दिवशी आम्ही यांनी तीन वर्षात खाल्लेली सगळी मुंबईची तिजोरी ही जनतेसमोर येईल. आम्ही आणणार व्हाईट पेपर, पहिला काढणार, त्याच्यावरती व्हाईट पेपर काढणार.
राज ठाकरे यांच्यासोबत एकत्र येण्यासाठीच आपण यापूर्वी एक मेळावा घेतला होता असं सांगत मराठीच्या मुद्द्यावरती आपण एकत्रच राहू असंही ठाकरे यांनी सांगितलं. मात्र भविष्यातल्या युतीबद्दल त्यांनी काहीही स्पष्ट भाष्य केलं नाही. उद्धव ठाकरे यांच्या भाषणावरती भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी टीका केली आहे.